नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. शिवाजी विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालय लाखांदूर येथे 3 दिवसीय क्रीडा महोत्सवाची सुरुवात. शिवाजी विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालय लाखांदूर येथे आज दिनांक 23 डिसेंबर रोजी 3 दिवसीय क्रीडा महोत्सवाची भव्य सुरुवात झाली. या क्रीडा महोत्सवाच्या उद्घाटन सोहळ्याला मान्यवरांच्या उपस्थितीने नवा उत्साह आणला. महोत्सवाच्या उद्घाटन समारंभ प्रसंगी माननीय श्री चंद्रकांतजी दिवटे, सहकार्यवाह, भारतीय शिक्षण संस्था लाखांदूर यांच्या हस्ते पार पडला. यावेळी अध्यक्ष म्हणून माननीय श्री रमेशजी भैया, अध्यक्ष, अखिल गुरुदेव सेवा मंडळ लाखांदूर, माननीय श्री प्रल्हादजी देशमुख, उपाध्यक्ष, नगरपंचायत लाखांदूर, माननीय श्री योगेशजी कुटे, सचिव, अखिल गुरुदेव सेवा मंडळ लाखांदूर, माननीय श्री भागोजी काडेखाय, संत गाडगेबाबा मंडळ लाखांदूर, माननीय श्री ढाकेश्वरजी राऊत, शिक्षक, शिवाजी विद्यालय इटान, माननीय श्री एस.जी. राठोड, मुख्याध्यापक, शिवाजी विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालय लाखांदूर आणि माननीय श्री जे.टी. झोडे, पर्यवेक्षक, शिवाजी विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालय लाखांदूर यावेळी उपस्थित होते. क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन अत्यंत उत्साही वातावरणात करण्यात आले. महत्त्वाचे म्हणजे महोत्सवाचे आयोजन 23 डिसेंबर ते 25 डिसेंबर 2024 दरम्यान करण्यात आले आहे. क्रीडा महोत्सवाच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांनी सकाळी 8 वाजता मॅरेथॉन दौड सुरू केली. मॅरेथॉन शिवाजी विद्यालय लाखांदूर येथून प्रारंभ होऊन गुरुदेव सेवा मंडळ लाखांदूर येथे संपन्न झाला. याशिवाय या क्रीडा महोत्सवात विविध खेळांचे आयोजन केले आहे, ज्यामध्ये कबड्डी, खो खो, लांब उडी आणि इतर खेळांचा समावेश आहे. क्रीडा महोत्सवाच्या संचालनाची जबाबदारी श्री तोषित नागतोडे यांनी सांभाळली, तसेच आभार प्रदर्शनाचे कार्य श्री शैलेश प्रधान यांनी केले. शिवाजी विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालय लाखांदूर येथे यंदाच्या क्रीडा महोत्सवात विद्यार्थ्यांनी उत्साहाने भाग घेतला असून सर्व खेळांमध्ये प्रतिस्पर्धा आणि सहकार्याचे उत्तम उदाहरण पाहायला मिळत आहे. विद्यार्थ्यांच्या शारीरिक आणि मानसिक विकासासाठी हा महोत्सव महत्त्वाचा ठरत आहे.